सोडा सेमी फायनल या मैदानातला एक सोडायचा आहे. एकला वाईकर आहेत, दोनला खडकीकर आहेत, तीनला करंजेपूल, चारला मुरुम, पाचला अडवलीकर, सहाला जंक्शन, सातला उरुळी, आठला पाडेगाव आणि नऊला शिरवळकर. काही घडू काही घडू शकतं, कारण हा आठ पायाचा माळा आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या या मैदानातला सेमी एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू. कोण होतं फायनलला पात्र, कसा जुळलाय आणि दुर्या बरोबर गती आहे. अतिशय सुंदर मथुर आणि बकासूर. हा बघा किती गुंडाळे बघा, गुंडाळे किती बघा. चला मैदान मोकळं करा, गाड्या वळवा. होय,
ए इथं वर वर बसलेले उतरा बरं साहेब खाली. चला सगळे साहेब बाहेर व्हा त्या इथं. चला सगळे बाहेर व्हा. ए पोरांनो, ए बारक्या उतरा खाली. चला सगळे, चला सगळे उतरा खाली तिथून.
मागा पुढं सुटले की परत झेंडावाल्याची बदनामी. झेंडावाल्याला दोनच डोळ्यात. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला दोन सुटल्या आणि दोन गाड्या दोन गाड्या बाद झाल्या. इकडे सात गाड्या पाहतात, सात गाड्याचा रणसंग्राम आहे. कोण होणार फायनलला पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. सुंदर अशी अटीतटीची लढत शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली तिघात. आड्याला होते छत्रपती संभाजीनगरकर, पाड्याला होते राजापूरकर आणि त्याच्या आड्याला होते मोरदरीकर. तिघात लढत झाली, पंचांचा निर्णय अंतिम. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडे, कारण डोळ्याचा पारणं फेडणारी लढत झाली. एक नंबर तासावरती पळले छत्रपती संभाजीनगरकर, तिकडे पड्याल चार नंबरवरती पळले मोरदरीकर आणि पाच नंबरवरती पळले राजापूरकर. या तिघात लढत झाली. पंचांचा निर्णय अंतिम. व्यवस्थित निकाल द्या आणि निकाल एकदाच द्यायचा. सामना असेल या ठिकाणी दोघा संगनमत किंवा चिठ्ठी काय असेल ते एकदाच, कारण सेमीचा फेरा आहे. होय, चला तोंडाले प्रेक्षक, चला बाकीचे गाड्या वळल्यात खाली, गाड्या वळल्यात, चला बाकीच्यानी मैदान मोकळं करा, बाकीच्यानी मैदान मोकळं करा. दोन्ही साईड चेक करा, निकाली पंचा दोन्ही बाजू चेक करा.
दादा दादा निकाल बघत रे सगळे मागा, या गाड्या सुटतील कधी पण. ज्यांना निकाल बघायचे पंचांनी बघा, सगळे समोर बघतायत आणि परत निकाल पण बघाय गेलेत.
इथं इथं खांबापाशी उभं राहा होता, त्या खांबाला टेकून थांबा, दोन मिनिटं थांबा.
चला दोनचा निकाल राखून ठेवा. चला तो
स्वराज शेठ साळुंके आणि मयूर शेठ धुमाळ सुसगाव या
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू आली. गाडी बाद झाली. आठ गाड्यात लढत चालू. कोण होत आहे फायनलला पात्र? कशी लढत चालू आहे? हो निकाल रेष मोकळी ठेवा. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व.
मागे बघा, या ठिकाणी स्वराज शेठ साळुंके, अर्णव शेठ साळुंके आणि मयूर शेठ धुमाळ सुसगाव यांच्या बकासूर आणि मधुरची सुंदर गाडी पळवली, त्याबद्दल बबलू चाचाला एक हजार, प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांना एक हजार आणि छोट्या ड्रायव्हर कोळकरांना एक हजार आणि समायोजन करताना पाचशे रुपये असे तिघाही ड्रायव्हर आपल्या आलेलं बक्षीस मालकाकडे जमा केलेलं आहे.
वळवा सेमीफायनल चार वळवा.
कारण बबलू चाचाचं बाकी
उरकत इथं आलेत. आपण स्टेज बसायचं. निलेश भोसले वाणेवाडीकर. कसंही संघात फरक नाही, दोन कानाचा परिणाम आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू. खासदार केसरी भव्य दिव्य मैदान करंजे करंजे पुलकरांचं मैदान आणि या मैदानातला सेमी चार पळतोय. कशी लढत आहे. पड्याळ निशाणा आड्याल राजा, इकडे आड्याल टिटवी, इकडे आड्याल छबी आहे. लढत झाली, लढत झाली, लढत झाली. एकूण चार गाड्या. सेमीफायनल चार चा निकाल, सेमीफायनल चार चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सचिन शेठ जगताप सासवड श्री भरत प्रसन्न बलवा ग्रुप तडवळे मल्हार ग्रुप सुरू या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं खासदार केसरी भव्य आणि दिव्य बैलगाड्यांचा जंगी मैदान आणि या मैदानातला सेमी पाच सुटण्यासाठी सज्ज. बापू चार वाजून पाच गाड्या उभ्या करा, वळवळ करू नका. जेवढे वळवळ करणार तेवढा वेळ होणार.
आणि आदरणीय युगेंद्र दादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये या मैदानाची या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या
मैदानातला पाच पळतोय, लढत चालू आहे. सुंदर अशी अटी तडीची लढत आहे. कोण होतोय फायनलला पात्र? शेवटच्या क्षणाला बाजी मारली. हा.
आषाढी एकादशी निमित्त भव्य आणि
पब्लिक पहिलं बाहेर काढा. आणि कृपा करून तुम्हाला सगळ्यांना सांगतो, एक नंबर तास आणि दहा नंबर तासावलं सगळं निकाल रेषेवरचं पब्लिक बाहेर काढा. त्यांच्यामुळे गाड्या एक पाच मिनिटं घ्या, दहा मिनिटं घ्या एकत्रित आणि सगळे एकत्रित या, नीट बघा. पाच दहा मिनिटं घ्या किंवा हे सगळे सेमी उद्या, त्यानंतर आपण बघू.
सेमी दोन आणि सेमी पाचचा निकाल पेंडिंग ठेवलेत. दोन्ही सेमीचे निकाल पेंडिंग आहेत. वळवा सहा वळवा.
आता खालून.
झेंड्यावाला कडेला गेला की मागं चौबळ गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला सहा पळतोय आणि सहात लढत आहे, नऊ गाड्यात लढत आहे. कोण होतोय फायनलला पात्र? जिगारबाज बैल आणि त्यावरती असणाऱ्या मर्दाने जॉकीचा खेळ चालू आला. अटीतटीची लढत आहे, अतिशय सुंदर अशी लढत, लढत लढत आणि लढत झाली. याला म्हणायचं ओरिजिनल आदत किंग. नाहीतर रोज मैदानात रोज मैदानात नुसता या ठिकाणी फायनलला राहिला तरी टाकतात आदत किंग. ओपन मध्ये या ठिकाणी लढत घेणे ऐऱ्या गायऱ्याचं काम नाही. सांगा निकाल सांगा. सेमीफायनल सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल सहाचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न वाटार कॉलनी या गाडीचा एक नंबर विजय. आणि बापूंना सहाय्य करा. सुटला सेमीफायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये परत एकदा धुळा उडायला लागला. कोण होणार फायनल साठी पात्र? नवा चेहरा. अतिशय सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत चालू आहे. अटीतटीची लढत पाहायला मिळते बघा. पड्याल छोट्या आड्याल भैया दोघा सुंदर अशी लढत लढत झाली. तिघात लढत झाली. आड्याल किकेकर, पड्याल तांबेकर आणि आड्याल भैया तिघात लढत झाली. पंचांचा निर्णय. वळवा शेवटचा सेमी आठ वळवा वळवा आठ वळवा वळवा शेवटचा सेमी या मैदानातला आठ वळवा.
करांचा साला चाळीसगावकरांचा चाळीसगाव वडकीकरांचा चिक्या पाहिला. सुंदर गाडी आणि छोट्या ड्रायव्हरने पात्र.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमीफायनल शेवटचा डबल ठोय. तीन गाड्या बाद झाल्या आणि इकडे चार गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? इकडे आड्याला हिंद केसरीचा जोड आहे, पड्याला वादळ आहे. अतिशय सुंदर आणि नागाचं निर्वाद वर्चस्व.